Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. SR Thorat milk product, Thorat dairy हे नाव जरी घेतलं तरी समोर उभी राहते ती गुणवत्तेची, विश्वासाची आणि पारदर्शकतेची 31 वर्षांची परंपरा. शेतापासून थेट ग्राहकांपर्यंतच्या प्रवासात दुधाच्या ताजेपणावर, स्वच्छतेवर आणि दर्जावर विशेष लक्ष देत थोरात डेअरीनं एक भक्कम आणि विश्वासार्ह ब्रँड म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. दुधाच्या प्रत्येक थेंबामध्ये शेतकऱ्यांचे कष्ट आणि ग्राहकांच्या आरोग्याचा विचार असतो, हीच जाणीव ठेवत थोरात डेअरीनं उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यावर उच्च दर्जाची शिस्त आणि सामाजिक जबाबदारी पाळली आहे. गेल्या वर्षी थोरात डेअरीनं आपल्या दूध उत्पादक सभासद शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच एक भक्कम आर्थिक भेट दिली. तर समूहानं घेतलेल्या निर्णयानुसार दूध दर फरक, आगाऊ पेमेंट, वाहतूक भाडे, वितरक कमिशन, कर्मचारी पगार, बोनस आणि सभासद दर फरक अशा विविध माध्यमातून एकूण 13 कोटी 60 लाख रुपयांचं पेमेंट थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केला गेलाय. SR Thorat दूध उद्योग समूहाचा संपूर्ण प्रवास हा फक्त व्यावसायिक यशाचा नाही, तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देणारा आणि हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्याला हात देणारा आहे. गेल्या वर्षापासून समूहानं आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरून आणि शेतकऱ्यांचं हित जोपासत दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मिशन गगन भरारी अंतर्गत आदर्श गोठा व्यवस्थापन तसेच गोठा बांधकामातील बारकावे, योग्य आहार व्यवस्थापनातून गुणवत्तापूर्ण दुग्धोत्पादन, स्वच्छ आणि निर्भेळ दूध उत्पादन, वासरू संगोपनातून जातीवंत पशुधनाची पैदास तसेच गोपालकांना दुग्ध व्यवसायाचे बारकावे सोशल मीडियाच्या माध्यमातून माहितीपर मालिका सुरू करत आहोत, अशी माहिती संचालक पृथ्वीराज थोरात यांनी दिली.
विश्वासाचे व गुणवत्तेची परंपरा कायम राखत 13 कोटी 60 लाख रुपये दिवाळीनिमित्त आपण थेट शेतकऱ्यांच्या, दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग केलेले आहे. त्याचबरोबर आपण मिशन गगन भरारी अंतर्गत गोठा व्यवस्थापन व पुढील काही काळात सोशल मीडियाद्वारे बारीक चित्रफिती की दूध धंद्याचे बारकावे काय आहेत आणि त्याचे कंट्रोल पॉइंट्स काय काय आहेत, हे आपण शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल अवेअर करत आहोत, जेणेकरून त्यांना ह्या धंद्याकडे रुची वाढेल आणि दूध धंदा आपल्या तालुक्यातला अजून वाढेल. मागील वर्षात आपण दूध उत्पादक व सगळे संस्था चालक यांच्यासाठी दोन ॲप्स डेव्हलप केले होते. मी शेतकरी व संकलन पॉइंट या ॲप्सद्वारे आपण उद्योग समूहाला घातलेलं दूध, आपले असलेले बिल्स, आपण आपली लागलेली गुणवत्ता याचे रिअल टाइम अपडेट्स त्या ॲपमध्ये आपण बघू शकता. SR Thorat दूध उद्योग समूह हा कायम पारदर्शकतेला वाव देणारा उद्योग समूह आहे आणि ह्या अनुषंगाने संचालक मंडळांनी जो निर्णय घेतला की आपण हे दोन ॲप्स आपण अवेलेबल करू. ते ॲप्स मागील वर्षभरात आपण शेतकऱ्यांना व संचालक जे दूध संकलन करतात या दोघांनाही ते अवेलेबल आहेत आणि त्याचा फायदा त्या दोघांनाही झालेला आहे. मागील वर्षात सन 2024-25 मध्ये SR Thorat डेअरीने दोन ॲप्स लॉन्च केले. मी शेतकरी व संकलन पॉइंट या ॲप्सद्वारे शेतकऱ्यांना त्यांनी डेअरीला घातलेलं दूध, त्याची लागलेली गुणवत्ता व त्याच्या अगेन्स्ट आलेलं पेमेंट, अनामत, रिबेट या सर्व बाबी आपण त्या ॲप्समध्ये कव्हर केलेल्या आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना लागलेलं कॅटल फीडची सुद्धा मागणी आपण त्या ॲप्सद्वारे करू शकतो. SR Thorat उद्योग समूह हा कायम गुणवत्तेला व पारदर्शकतेला वाव देणारा आहे. ते या दोन ॲप्सच्या द्वारे उद्योग समूहाने अजून आपली पारदर्शकता वाढवून उत्पादकांपर्यंत थेट कॉन्टॅक्ट आणि क्लिअर बिझनेस आणि डॉक्युमेंटेशन याला प्राधान्य दिलेलं आहे. पुनश्च एकदा दिवाळी सणाच्या आपल्या सर्व दूध उत्पादक शेतकरी, त्याचबरोबर संकलन करणारे सर्व एजंट्स, त्याचबरोबर आपल्याशी संलग्न असलेले सर्व वितरक व हितचिंतक या सर्वांना मी पुनश्च एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपल्या सर्वांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो असं आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.
जानेवारी 2024 ते नोव्हेंबर 2024 दरम्यान SR Thorat डेअरीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांना सरकारकडून दुधाला प्रतिलिटर 5 आणि 7 रुपये इतकं अनुदान मिळाले. तसेच शेतकऱ्यांना बायोगॅस प्रकल्प उभारणीसाठी शासकीय अनुदानाच्या माध्यमातून मदत देखील करण्यात येत आहे. SR Thorat डेअरीच्या वतीनं जनावरांच्या खाद्यदरामध्ये होणाऱ्या चढउतारांवर नियंत्रण ठेवलं जातं आणि अन्य डेअरी उद्योगांच्या तुलनेत किमान दरात खाद्य पुरवठा केला जातो, जेणेकरून शेतकऱ्यांवरचा आर्थिक बोजा कमी होईल. शेतकऱ्यांचा व्यवसाय सुलभ करण्यासाठी मी शेतकरी आणि संकलन पॉईंट हे दोन ॲप उपलब्ध करून दिले गेलेत. या ॲपच्या माध्यमातून दूध संकलन, दूध दर आणि दूध पेमेंट या प्रक्रियेतील संपूर्ण पारदर्शकता राखली जाते, असं संस्थेचे चेअरमन आबासाहेब थोरात यांनी सांगितलंय. यंदाही दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचं हास्य फुलवणारा हा निर्णय थोरात डेअरीच्या शेतकरी हिताच्या निस्सीम बांधिलकीचं मूर्त स्वरूप आहे. SR Thorat दूध उद्योग समूहाच्या वतीनं दीपावलीच्या आरोग्यदायी आणि भरभराटीच्या शुभेच्छा देत प्रदूषणविरहित आनंदानं दीपावली साजरी करण्याचं आवाहन संचालक देवराज थोरात यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.